बघा, गौतम बुद्धाची मूर्ती आहे इथे, छान अशी एकदम भारी आहे.
दे.
बघा, आम्ही मस्त असे रेडी झालो आहे हॉटेलला जेवण जाण्यासाठी. आणि आज मला भाऊजीनी आणले आहेत काय टिकल्या, दोन तीन प्रकारच्या आणल्या, पण ही लावली म्हणून मी दाखवते. स्पेशल असं नाही दाखवायला. कशी दिसते हो मी? चला आता इकडे.
मामा.
हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप छान असं बघा, मी रेडी झाले, साडी पण घातली आहे. तर आज मी कुठं जात आहे? तर मी आज जात आहे पार्टी. भाऊजी वुमन डेची पार्टी देत आहेत मला. तर चला मग. माझी अजिबात इच्छा नाही. हाय मान. अय बाबू, मला तो पळाला.
आता आता आहे.
तर आता आम्ही चाललो आहेत हॉटेलमध्ये जेवायला. आता 8:30 वाजले आहेत. तर बघा किती रात्र झाली खेडेगाव असल्यामुळं. पण योगेश काय खेळणार आहे काय माहिती. हाय.
हॅलो, आता आलो आम्ही. आता बघा कसं छान आहे.
हां, छान आहे. ओके.
खेळायला बी इथून जायचंय.
खेळायला बी आहे. कुठून जायचं मग?
इथून.
हां.
हे बघा, कलरचे लाईट बी आहे वरती. आणि हे बघ.
हां, ते बघा, ते बघा. हां, अरे वा, व्हेरी गुड. मस्त आम्ही आलो आहोत हॉटेलला. हॉटेलला यायचं कारण म्हणजे योगेश. योगेशलाच हॉटेलला खेळायचं असतं, त्यामुळे आम्ही हॉटेलला आलो. तिथे दिसते ना, तिथे गौतम बुद्धाची मूर्ती आहे. ती सुंदर असं हॉटेल आहे. योगेश लागला खेळायला. बसू का मी इथं? याच्यावर उड्या मार की बाबू. चप्पल काढ. हे बघा ना, खाली सारवलेलं आहे.
अरे योगेश.
टेनिस घेऊन ये ना मग बाळा, तुला खेळायचं असं तर जाय. त्यांना म्हणावं टेनिस द्या, टेनिस बॉल आणि हे द्या म्हणावं बॅट. नाहीतर राहून दे बेटा, राहू दे. तुला खेळायचंय का? आपण झोका खेळू, चल.
हां, तसंच तसंच, ओके. अरे वा, व्हेरी गुड. योगेशने हाणलं पण ते खालीच गेलं. आता डॅडी कसं हाणतात बघा.
मला येत नाही.
येते येते, बघ डॅडी कसं मारतात ते बघ. हां, हान हान. अरे वा, किती छान करत होता रे. मार. <laughs> अरे बापरे, बघ डॅडीने हे केलं. हां, खेळ. तर आम्ही दिली आहे ऑर्डर जेवणासाठी. ऑर्डर रेडी होईपर्यंत म्हटलं थोडंसं योगेशला खेळवावं. तर इथं बघा खाली किती माती माती आणि शेणाने सारवलेलं आहे. किती छान आहे बघा. असं आता कमीच आहे, पण कोकणामध्ये आहे सध्या. जेमतेम हॉटेलला असंच आहे, सेना मातीने सारवलेलं. योगेश आणि त्याचे डॅडी खेळत आहेत.
तुम्हाला मी हरवलं.
हा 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 हा. इथे खास गोष्ट अशी आहे की इथे गौतम बुद्धाची मूर्ती आहे.
ये अजून हरवलं.
अजूक हरवलं. ऑर्डर येईपर्यंत खेळ. ऑर्डर झाली ना बनवून की मग बोलवतात जेवायला. हे जेवणाची ऑर्डर. हॉटेल कसं आहे तर नक्की सांगा. आणि जेवण पण इथे खूप सुंदर असं भेटतं जेवायला पण. तर वुमन डेची पार्टी आहे आज. तर नका ना बाळा पलीकडे जाऊ. अरे अरे अरे, योगेशला आगाऊपणा करते, तिकडं खाली चाललाय. चल बेटा, आता खेळायचंय, खेळू द्या, जाऊ द्या. खेळ खेळ खेळ, आम्ही बसतो, खेळ जा खेळ. या आपण थोडंसं बसू ता. किती बांबू, पायाला स्प्रिंग जाईल. इकडं बघ ना. ते बघ, डॅडीनं तर सुरू पण केलं जेवायला.
आता बरं आहे.
बरं आहे का नक्की?
तुला बी हवं लागेल.
हो, चिकन करी. ते काय हो?
कढी.
व्हेज कोल्हापुरी चिकन.
तिखट लागलं.
हा, तसंच लागते स्वतःच्या हाताने खाताना. मी घेऊ का आता?
मला काय याच्यात टाकलेलं मी खाऊ शकत नाही, पण हे देत नाही ना?
हा, नाही.
हे देते नुसतं.
हां, राईस द्या म्हणा त्याला.
चपाती. मम्मा, डॅडी, तुमचा मोबाईल द्या बरं.
बाबू राईस खाते का म्हणतो ते.
हा.
<laughs> चिकन.
एक, दोन, तीन, आजा मम्मा तीन. मम्मा. नाही मम्मा.
काय माय?
मम्मा नाही मला.
काय नाही तुला?
म्हणजे
तर आम्ही हॉटेलला जेवायला आलो आहे. पाय पोरग म्हणाले मला सिस्टर नाही. <laughs> कोण सांगले रे तुला असं? चला, आम्ही मस्त असं जेवण करून घेतो.
मॅनी.
खूप बाहेर आहे. Thank you. मस्त जेवण आहे एकदम खूप छान. हॉटेलची एंट्री कशी आहे हे ना बाबू? आमचं जेवण झालं. इथे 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 फोटो काढ. मस्त असं हॉटेल आहे बघा, सुंदर असं हॉटेल आहे बरं का. योग्याचं फेवरेट आहे, मग इथेच यावं लागते आम्हाला. चला, झाले आमचं जेवण. मस्त आम्ही जेवलो, एकदम हेवी जेवलो, त्यामुळं दोघंजणं खेळत आहेत. मी बसले इथे रिटर्न येऊन. चला मग आम्ही आता घरी जातो, कारण खूप लेट झालं आहे घरी जायला.